ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण श्रीअरविंद यांच्या एका गहन विचारावर बोलणार आहोत. तू केवळ निमित्त मात्र हो.
हो, नमस्कार. हा विचार गीतेच्या संदर्भात येतो नाही का? अर्जुनाला कुरुक्षेत्रावर मिळालेला संदेश.
अगदी. म्हणजे एका मोठ्या योजनेत जी अटळ आहे असं म्हटलं जातंय, त्यात आपलं स्थान काय? फक्त एक साधन.
बरोबर आहे. विचार करा, अर्जुन उभा आहे रणांगणावर, समोर सगळे आपलेच लोक.
आणि मनात प्रचंड गोंधळ आहे युद्धाबद्दल, त्याच्या परिणामांबद्दल.
आणि त्याच वेळी त्याला सांगितलं जाते की अरे, हे सगळं तर होणारच आहे, हे अटळ आहे.
मग प्रश्न येतो की माझ्या कृतीला काही अर्थ आहे का? मी काही करू शकतो का?
हाच कळीचा मुद्दा आहे की ईश्वर स्वतः काळ रूपात उभा आहे संहारासाठी.
म्हणजे हा संहार व्यापक आहे, तो कुणा एका व्यक्तीवर अवलंबून नाहीये.
नाही, तो अनिवार्य आहे असं स्पष्ट म्हटलंय. या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर संहारास प्रवृत्त होऊन मी उभा राहिलो आहे, हा संहार अनिवार्य झाला आहे.
बापरे, खूपच म्हणजे थेट विधान आहे.
हो ना. आणि पुढचा मुद्दा तर अजून महत्वाचा आहे. ही जी ईश्वरी योजना आहे ती काही मानवी होकार नकारावर थांबत नाही.
अच्छा, म्हणजे आपण हो म्हणू किंवा नाही,
त्याने फरक पडत नाही. कोणतीही गोष्ट इथे घडण्यापूर्वीच ती वर म्हणजे ईश्वराच्या संकल्पनेत ती घडलेली असते.
म्हणजे एक प्रकारे प्लॅन आधीच तयार आहे.
अगदी.
पण हा संहार कशासाठी? त्याचा उद्देश काय सांगितलाय?
तर असं म्हटलंय की जुन्या वास्तुरचना नष्ट करावयाच्या आहेत आणि मग नवी समर्थ अशी भव्य राजधानी उभारावयाची आहे.
ओके, म्हणजे एका मोठ्या बदलासाठी, नवनिर्माणासाठी ही पार्श्वभूमी आहे.
हो, विध्वंस हा नवनिर्माणाचा भाग आहे असं सूचित होतंय.
मग यात अर्जुनाची भूमिका काय? तो हे थांबवू शकत नाही हे तर स्पष्ट झालं. मग काय करायचं त्याने?
बरोबर, तो थांबू शकत नाही. त्याला फक्त ईश्वराच्या या मोठ्या योजनेत एक साधन बनायचंय.
साधन म्हणजे निमित्त.
हो, अगदी. निमित्त मात्र. त्याला न्यायाच्या बाजूने लढायचंय. स्पष्ट सांगितलंय, तू हे युद्ध थांबवू शकत नाहीस, तुला न्यायासाठी लढावयाचे आहे.
आणि मग ती निमित्त मात्र संकल्पना अजून स्पष्ट होते नाही का? म्हणजे योद्धे तर मारले जाणारच आहेत.
हो, अर्जुन लढला काय किंवा नाही लढला काय, कारण ते तर काय म्हणतात त्याला ईश्वराने आधीच मारलेले आहेत.
हे खूपच वेगळं आहे ऐकायला. हे सर्व मी स्वतः अगोदरच मारलेले आहेत असं.
हो, म्हणूनच अर्जुनाला म्हटले, हे अर्जुना, तू केवळ निमित्त मात्र हो.
म्हणजे फक्त एक माध्यम बनायचं.
बरोबर.
उठायचं, यश मिळवायचं, शत्रूंना जिंकायचं आणि समृद्ध राज्याचा उपभोग घ्यायचा.
पण ते राज्य त्याच्या श्रमाचं फळ असेल असंही म्हटलंय. यश मिळव, शत्रूंना जिंक आणि समृद्ध राज्याचा उपभोग घे.
हो, कृती करायची आहे, पण कर्तेपणाच्या भावनेशिवाय. फळ मिळेल, पण ते मी मिळवलं या अहंकाराशिवाय.
हे खूप खोल आहे. मग अशी भूमिका घेण्यासाठी मनाची तयारी कशी करायची? म्हणजे काय अपेक्षित आहे तिथे?
तिथे सांगितलंय की आत्म्याने ईश्वराशी एकरूप व्हावं, म्हणजे स्वतःला त्या मोठ्या शक्तीशी जोडून घ्यावं.
आणि मग?
मग त्याचा आदेश स्वीकारावा, त्याच्या इच्छेनुसार वागावं आणि जे काही घडतंय ना ते शांतपणे बघावं.
अलिप्तपणे.
हो, अलिप्तपणे. तुझ्या आत्म्याने ईश्वराशी एकरूप व्हावे, ईश्वराच्या इच्छेनुसार वागावे, विश्वात ईश्वराचे नियोजित कार्य घडून येत असताना ते शांत मनाने पहावे.
म्हणजे शांत राहून फक्त त्या मोठ्या योजनेनुसार आपलं काम करत राहणं, हे झालं निमित्त मात्र होणं.
अगदी.
पण मग परत तोच प्रश्न येतो मनात की जर सगळं ठरलेलंच असेल तर आपल्या प्रयत्नांना काय अर्थ? आपल्या निवडीचा काय? आपण जे काही करतो, चांगलं वाईट, त्याला काही महत्व आहे की नाही?
बरोबर. हा प्रश्न अगदी स्वाभाविक आहे आणि इथेच मग कर्मयोगाचा विचार येतो.
भगवद्गीतेतला.
हो, फळाची अपेक्षा न ठेवता कर्म करत राहणं, आपलं कर्तव्य करणं.
म्हणजे कृती महत्वाची आहे, जरी परिणाम आपल्या हातात नसला तरी.
हो, कारण ती कृती आपल्या वाट्याला आलेली भूमिका आहे. ती प्रामाणिकपणे निभवणं महत्वाचं आहे.
तर या सगळ्या चर्चेतून आपण असं म्हणू शकतो की निमित्त मात्र होणं म्हणजे मोठ्या अटळ वाटणाऱ्या परिस्थितीतही आपल्या वाट्याचं काम, आपलं कर्तव्य ते न्यायाने आणि धर्माने करत राहणं.
हो, परिणामांवर आपलं नियंत्रण नाही हे स्वीकारून योग्य कृती करण्यावर लक्ष केंद्रित करणं.
बरोबर.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो, जर मोठ्या घटना, मोठे परिणाम हे सगळे पूर्वनिश्चित असतील, तर आपल्या रोजच्या आयुष्यातल्या लहान लहान गोष्टींचं काय?
म्हणजे?
म्हणजे आपल्या रोजच्या निवडी, आपल्या छोट्या कृती, त्यांची जबाबदारी काय? त्यांचा अर्थ काय?
खरंय. अशा मोठ्या पटावर आपली स्वतःची वैयक्तिक भूमिका किंवा कर्तव्य नक्की कसं ओळखावं आणि कसं जगावं?
हो, हा प्रश्न आपल्याला विचार करायला लावतो, नाही का?
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.